नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो गावी आहे कोकणातल्या आणि हे आपलं घर गावचं. तर मित्रांनो सकाळचं वातावरण आहे आणि ह्या सकाळच्या वातावरणामध्ये आपण आज बनवणार होते म्हणजेच सकाळच्या नाश्त्यासाठी तेऱ्याची भाजी, म्हणजे अळूचं फतफतं वगैरे म्हटलं जातं याला. तर इकडे आपल्या घरासमोर अळू असतातच. एकदा आपण व्हिडिओ टाकला होता तेऱ्याच्या भाजीचा, खूप व्हायरल गेला होता. तर बोललो ह्या वर्षीसुद्धा बनवून दाखवूया काहीतरी. दरवर्षी येत असते, आम्ही दरवर्षी करत असतो ही भाजी. जास्त करून ऋषीला वगैरे केली जाते ही भाजी ना मम्मी? हा, ऋषीला वगैरे करतात गणपतीमध्ये. तर आता आले तर बोललो क खाऊन जाऊया, तर तुम्हाला पण दाखवूया म्हटलं. तर चला आजच्या व्हिडिओ म्हणजे तेऱ्याच्या भाजीचा असेल, चला व्हिडिओला सुरुवात करूया. गावाकडचं वातावरण एकदम भारी झाले. उ पाऊस फक्त संध्याकाळचा येतो आणि दिवसाचा ऊ ऊन असतं. सकाळचं बघा ऊन आहे. आणि इकडे आपली आई काढते म्हणजेच तेर अळू.
आलू काढते, तुझं तेरं बनवायचं.
हां, इकडे आई अळू काढते. आता त्याचं तेरं बनवायचं. याचे पानं बघा,
कोवली कोवली घ्यायची.
कोवली कोवली हे जून आहे काय?
नाही ते कोवलं
कोवलं आहे ना, आता सर्व कोवलीच असणार.
कोवलीच होती पानं सगळी.
पण पहिली इथं केवढी असायची, एवढी भरून असायचं हे सर्व पाठीमागचं.
ते लावलेली आहेत आता यंदा.
हा, हे वर लावलेले आहेत म्हणून आले आहेत, नाहीतर कसं ते उन्हामुळं मेली सर्व.
पहिली मेली.
इकडे बघा किती आहेत हे पानं, बघा कशी असतात हे अशा प्रकारे.
चांगली झाली का?
चांगली झालीत ना. कातळ पण आहे ना इथे, हा कातळ आहे, कातलावर हे थोडीशी माती त्याच्यावर रुजून येते. तर कातळ गरम होतं तर हिटिंगने उन्हाळ्याचं मरून जातात हे. आपल्याला बस झाली ना, जास्त काय बनवायची नाही.
बस झाली.
किती टायमाला बनवायचे?
दोन टायमाला
दोन टायमाला ना. हा अण्णांचा वाडा समोर. तर मित्रांनो आपल्याला ही दगड टाकायची आहे फोडणीसाठी. आधी गरम करायची असते, नंतर याची ठिकरी द्यायची, म्हणजे फोडणी द्यायची. हे आता गरम करायला टाकूया आतमध्ये चुलीमध्ये. लाल लाल होईल तोपर्यंत, जोपर्यंत भाजी साफ होते. इकडं आतमध्ये ठेवली, पिस्तो चालू आहे. किती घेतलेस पानं? जवळजवळ मुठभर आहेत.
मुठभर आहे.
हे धागा काढायचं काय हाताला लावलंच नाही, तेल बिल लावायचं ना,
काय करायचंय?
खाज लागेल ना.
आज जात गरम पाण्यात जायचं.
गरम पाणी. आणि हे धुवून घ्यायचे परत चिरल्यावर.
चिरल्यावर धुवायची की नंतर शिजशी टाकायची, नंतर सगळं काय टाकायचं त्यात.
हे दोर काढायचे असं ना फक्त धागे.
दोन दोन धागे काढायचं असतात.
ह्याच्यामध्ये अजून काय काय टाकतात?
चटणी, जरासा मसाला, हळद, पावटं टाकलेत.
हां, आणि कडधान्य वगैरे काय नाही? पावटं टाकायचं.
हां, चणे पण टाकतात, पावटे, तुरी असली तर तुरी टाकतात.
हां, ते काळे वाटाणे म्हणजे कडधान्य काय पण टाकू शकतो ना आपण मिक्स?
काळं वाटण नाही टाकणार, तांदूळ पण नाही, पावटे, चणे.
नाही, पावटं. हां, हे सर्व टाकायचं म्हणजे भाजी वाढेल तेवढी ना.
तर नसले तर मग याच्या बिया टाकायच्या फणसाच्या, आटला
अच्छा, पण आटला ठेवलेस आटला?
ते खराब झाल्या टाकले, ते परवा टाकले होते मी.
हो,
हां,
अच्छा. हे काय आता पाऊस आहे ना त्याच्यामुळे खराब होतात.
राहत नाहीत ते,
हां, पहिलं कसं माती बितीमध्ये बायका ठेवायच्या इकडे.
खलग्या काढून ठेवायची.
हां, खलगी आई ठेवायची खलगी काढून.
हो, नाही तर एवढे दोर निघाले
तिघां दोर पण निघाले. अच्छा, ते ह्याचे साफ केलेस ते.
केलेले.
हे तिघांचे तीन वाटे घातलेस?
हो,
हां, तिघांना तीन एका टायमाला पुरायला, दोन टायमाला पुरतील काय पण.
पुरण बस
आता हे काय करायचं, कापायचे ना?
कापायचे. हे बघ, असे घेतलेलं आहे ना, अशी दुमडायची, अशी दोन्ही दोन्हीत न्यायची अशी.
हां. हम्म. हां,
हे बघ,
आणि मध्येच पहिला कापायचं ना?
मध्ये कापायचे,
आधी सर्व हे करून घे, एका साईडला एक कापून घे, मध्ये कापायचं हे असं.
असे कापायचे दुसरीकडे, हे असे घ्यायचे हातात.
हां. हम्म. ते काय कापायचं चिरायचंच आहे ना फक्त.
हम्म,
हे काय सुरीने पण चि चिरू शकता. आता काय तुझ्यासारखं इल्याने सर्वांना जमत नाही.
सुरीन पण जमत बारीक.
हम्म. सऱ्या काढताय. पा पावसाळची हीच कामं ना, शिव्यांपासून काय ना काय बनवत बसायचं.
काय बोलताय काय टोपल्या, अरे
टोपल्या, हार, शिडपी, त्याच्यानंतर डालगी, गडदी, त्यानंतर रोवली.
शिल्पी, डालगी, रोवल्या घालायच्या.
रोवली फेल गेल्या हा त्यांची. <laughs> रोवलीतनं बरं ना, म्हणजे पाणी वरतून निचरून जातं.
पाणी जातं खाली पडून.
चाळणी आहे एक प्रकारची आपली लाकडाची बनवलेली.
लाकडं
ह्याच्यात पाणी लागलं की निचरून गेलं खाली. दुखते काय चांगली?
सोलायला लागते मग.
चोलायला लागते.
खाज गेली पाहिजे ना, तरी कोकम टाकलं तरी खाज जाईल.
ते
हात दाखव, मेहंदी लावली आहेस?
हे बघ मेहंदी लागली हाताला.
हां, हाताला मेहंदी लावले. काडमुंग्या बघा इथं ह्या टायमाला येतात काडमुंग्या.
चावतात
चावतात म्हणजे अशा तशा नाही, खाऊन टाकतील पाय. गलगलीत आहे ही नाही ना गलगलीत?
नाही,
मग तुला खाज नाही उठणार असं आता अशी धुतेस ती हातात?
कवल्याची भाजीसारखी नाही. गरम पाणी वाट टाकतात जरा हातावर.
हां, हिरवा पाणी निघाल्यावर.
हम्म. हिरवं पाणी झालं.
त्या गरम पाण्यामध्ये आलू टाकायचे आणि शिजवून घ्यायचे आधी.
हा
ऑलरेडी तिकडे केलेलं होतं गरम पाणी, ते ह्याच्यात टाकले आणि याच्यामध्ये आता आलू टाकणार.
आलू टाकायचं.
आणि इकडे ठिकरे आपले लाल होतेच, याच्यामध्ये अर्धी शिजवून घ्यायची पूर्ण, त्याच्यानंतर फोडणी द्यायची असते. वेगळीच पद्धत आहे.
दाखवलंस?
काय हां,
हे असं टाकते ते पाण्यात, गरम पाण्यात.
हे आलू आता आपले कापलेले गरम पाण्यात टाकायचे. पाणी कमी झालं काय का होईल त्याच्यात?
पाणी जास्त नाही ठेवायचं.
होईल ना?
हम्म. अंगा सरसच पाणी ठेवायचं. मग शिज पा पातळ होतं ना मग ते पाणी सुटतं ना.
हां, एक दोन ए हां. आणि इकडे घेतले मसाला, गोडा मसाला आणि हळद, चटणी, मीठ, कोकम आहेत, ही मिरची आहे लांबडी आणि लसूण आणि हे हे पावट आहेत ओले केले भिजवलेले, सोललेले नाहीत ना?
लसूण फोडणीला, लसूण फोडणीला हा पाव पावटं भिजवलेलं आहे. नाही तसंच टाकायचं
हां, तसे टाकायचे, भारी लागतात.
ते आता टाकते. हो हां शिजेल अजून ते पावटं पण शिजायला लागतात ना.
आता टाकायचे. शिजली ना दाखव. हां हां, म्हणून आता मध्येच टाकायचे.
हम्म.
हे पण सर्व टाकायचं.
फक्त लसूण ठेवून ठेवायचे मागे फोडणीला.
हां, आता काय टाकलं? कोकम ना?
कोकम
कोकम, हा मसाला, चटणी, मीठ.
मीठ बीठ सगळं एकदम टाक.
हां, लसूण फोडायची आहे, कधी टाकायची ती?
ते फोडणी ठिकरीला.
आणि मिरची.
मिरची आता टाकते त्याच्यात.
हां, तोपर्यंत शिजेल ना, बाकीच्या भाज्या शिजतील.
बाकीचं शिजायला पाहिजे चांगलं, एक जीव व्हायला हवा आहे.
मिरची पण आता टाकायची.
हम्म.
हे बघ.
हां, बस झाली एवढी. आपल्याला जेवढी तिखट पाहिजे तेवढी मिरची टाकली, कारण चटणी पण टाकली आहे ना.
चटणी पण आहे ना.
आपली ठिकरी बघा गरम झाले. आता ठिकरी काढते आई. दगड, नदीतला दगड आहे ना आपण,
नदीतलं काही
नदीतला आहे ना.
चांगल्या धुपलेल्या नदीतला.
हो गरम आहे. आता काय करायचं, ही ठिकरी घ्यायची. हां, अच्छा ते ह्याच्यामध्ये ठेवायची पलीत, आणि लसूण वरतून.
हा
त्यानंतर त्याच्यावर तेल टाकायचं. आवाज येईल ना,
येईल.
स्मोक दिला आपण, स्मोक. मस्त पैकी ठिकरी. आता हे काय सुगंध मस्त येतोय, कड आला त्याला, आवाज पण खडखड खडखड वाजतोय आतमध्ये. स्मोक बघ ना, स्मोक कसं मस्त येते. तर मित्रांनो आपली झाली भाजी. आता हे असंच ठेवायचं झाकून, त्याला धूर लागला पाहिजे लसणीचा.
चांगला वास येतो.
तेल लसणाची फोडणी दिली आपण नंतर. आता इकडे भाकऱ्या बनवायचं चालू आहे. त्याच्यानंतर भाकऱ्या बनवून गरमागरम खायची भाजी. सकाळचं वातावरण, ऊन आहे, लकाकते ऊन.
ऊन पडलंय चांगलं श्रावण तापी.
हां, ही बघा आपली तेऱ्याची भाजी फायनली आलू झालं आता.
आलू झालंय आलू.
आणि भाकरी इकडं, भाकरी बघा, भाकऱ्या गरमागरम सकाळ सकाळचा नाश्ता. चला नाश्ता करायला या. त्या दिवशी कवल्याची भाजी, या आज तेऱ्याची भाजी. गरम आहे हा एकदम,
गरम आहे मग, गरम गरम लागतं चांगलं खायला.
लय भारी लागते. हम्म
पाणी घे.
या भाजी खायला, नाश्ता करायला. एकदम भारी भारी झाली आहे,
या दोन महिने झाले सांगितलेला अगोदर.
कडक. कशी झालेत?
मस्त झाले.
मस्त झाले ना?
हो,
बनवलेलीच आहे चा तशी. गावाला ह्याच भाज्या ह्या टायमाला भेटतात ना, रानच्या भाज्या एकदम पौष्टिक असतात,
फुकटच्या
फुकटच्या त्या पण. या जेवायला नाश्ता करायला या, भरपूर काहीतरीच भाज्या आहेत.
भरपूर भाजी आहेत
भा भाज्या आपल्याला फक्त माहिती पाहिजेत.
रानटी माहितीच पाहिजे.
आता चाळी घेऊन या.
तर मित्रांनो आजचा तेरेच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओ नक्की भेटू. पण tata, bye bye, take care, काळजी घ्या.